श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कालभैरव जयंती आणि आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या उपायाने काय होईल तर शत्रू नावालाही उरणार नाही, घरातील इडापिडा नजरबाधा 24 तासामध्ये संपेल, दारिद्र्य नष्ट होईल, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कालभैरव जयंती आपण जर आज हा दिवस साजरा केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होतात. कारण कालभैरव जे आहेत तर ते भगवान शिवाचेच एक उग्र स्वरूप मानले जातात. कालभैरवनाथांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शत्रूंचा नाश जो आहे तर तो होत असतो. त्यामुळे आज आपल्याला आपल्या घरामध्ये कालभैरवनाथांची काही प्रमुख सेवा आणि उपाय देखील करायचे आहे. आता बघा, आपल्या आजूबाजूला जर कुठे मंदिर नसेल तर आपल्या आजूबाजूला महादेवांचं मंदिर तर आवर्जून असतं. जर कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन एक चारमुखी दिवा आवर्जून तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे काळे उडीद जे आहे तर ते देखील अर्पण करायचे आहे. आज दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला कुत्र्याला भाकर आणि दूध जे आहे तर ते एकत्र करून तुम्हाला खाऊ घालायचं आहे किंवा इमरती ज्याला जिलेबी म्हटलं जातं तर जिलेबी देखील तुम्ही कुत्र्याला आज खाऊ घालू शकता. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला कालभैरव अष्टकमची सेवा करायची आहे. आता ही सेवा कशी करायची तर थोडीशी पिवळी मोहरी संध्याकाळी 5 ते 7च्या वेळेमध्ये तुम्हाला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. देवघरामध्ये एक छान दिवा प्रज्वलित करायचा. त्या पिवळ्या मोहरीमध्ये थोडीशी अगरबत्तीची रक्षा आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर 11 वेळेस कालभैरव अष्टकमचं पठण करायचं, एकदा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला फेकायची आहे. रात्रभर अशीच पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये राहून द्यायची. उद्या सकाळी उठल्यानंतर झाडून ती झाडायची आणि त्यानंतर कचऱ्यामध्ये टाकून दिली तरीही चालेल. यामुळे आपल्या घरातील ज्या काही इडापिडा, नजरबाधा, वाईट शक्ती, दोष जे आहेत तर ते दूर होतात. कालभैरव जे आहेत तर ते त्यांची सेवा केल्यामुळे व्यक्ती भयापासून मुक्त होतो आणि त्याचबरोबर राहू, केतू, शनीचे जे काही दोष आहेत तर ते सुद्धा आपले दूर होत असतात. त्याचबरोबर आज संध्याकाळी जर तुम्हाला वेळ भेटला तर कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये एक नैवेद्य देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, त्याचबरोबर वांग्याचं भरीत, एक कांदा आणि थोडीशी जी मिरची असते म्हणजेच ज्याला आपण चटणी म्हणतो तर चटणीसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आणि हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला भगवान कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. आज आपल्या घरामध्ये शिवलिंग असतं, त्या शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत 108 वेळेस तुम्हाला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर आज घरामध्ये जर जमलं तर कालभैरव जयंतीच्या निमित्ताने हवन देखील संध्याकाळी करू शकता. प्रदोष काळामध्ये हे हवन जे आहे तर ते केलं जातं. जर शक्य असेल तर निश्चित काळ म्हणजेच रात्री 12 या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही हे हवन जे आहे तर ते करू शकता. हवन करण्यासाठी तुम्हाला कापूर थोडासा प्रज्वलित करायचा आहे. गौरी असेल तर गौरी घ्यायची आहे आणि गौरी आणि कापूर प्रज्वलित करून ओम कालभैरवनाथाय नमः स्वाहा म्हणत म्हणत 11 वेळेस किंवा 21 वेळेस ही आहुती तुपाची जी आहे तर ती द्यायची आहे. याने घरातील सर्व जे दोष आहेत तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. कालभैरव जयंती हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी केलेल्या सेवेचा आणि उपायांचं अनेक पटीने जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या सर्व ज्या गोष्टी मी तुम्हाला आज करण्यासाठी सांगितलेल्या आहे तर त्या नक्की करा, कारण वर्षातून एकदाच हा दिवस येतो. या दिवशी जर आपण या सेवा किंवा हे सर्व उपाय जे केले तर त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळू शकतं. अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टाबरोबर नशिबाची साथ असावी, त्यासाठी आपण हे सर्व करत असतो. तर बघा, संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो वारंवार कुठे ना कुठे खर्च होत असेल, तर ह्या सर्व ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत घरामध्ये, ज्या वेळेस या पवित्र तिथी जवळ येतात, या पवित्र तिथींवरती जर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे तर ते होत असेल, तर अशा अनेक तुमच्या ज्या काही समस्या आहेत ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, एखादा उपाय ज्या वेळेस आपण करतो ना तर त्यावेळेस त्यावरती पूर्ण भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी तर प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळामध्ये 5 ते 7च्या कालावधीमध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, किंवा रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आज भोलेनाथांना तुम्हाला बेलपत्र जे आहे तर ते देखील अर्पण करायचं आहे. कालभैरवनाथांना सुद्धा तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. लिंबू तुम्हाला कालभैरवनाथांना अर्पण करायचं आहे. आणि आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्या संपूर्ण घराची साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची. देवघरामध्ये एक छान दिवा लावायचा, मुख्य दरवाजामध्ये एक छान आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो आणि ज्या वेळेस आपण उंबरठ्यावरती काही उपाय करतो त्यावेळेस नक्कीच आपल्या घराची प्रगती होत असते.
बघा, उंबरठ्यामधनंच काही ज्या चांगल्या वाईट निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी असतात ना, तर त्या प्रवेश करत असतात. तर आपल्या घराला जी काही निगेटिव्ह एनर्जी लागलेली आहे तर ती सर्व नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी काय करायचं तर संध्याकाळी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडासा कापूर ठेवायचा आहे. त्या कापूरसोबत तुम्हाला थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळ ठेवायचे आहे आणि थोडंसं तुम्हाला गाईचं जे शुद्ध तूप असतं तर ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या 3 ते 4 वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्या संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायच्या आहेत. फिरवल्यानंतर उंबरठ्यावरती जायचं आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तिथे प्रज्वलित करायच्या. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि कालभैरवनाथांना प्रार्थना करायची की माझ्या घरातील सर्व जे काही दोष, विघ्न, अडचणी, संकटे आहे तर ते दूर करा, तुमची अखंड कृपा असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला संध्याकाळी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. रात्री जोपर्यंत तुम्हाला शक्य होईल तोपर्यंत तुम्ही हा उपाय रात्री 12पर्यंत कधीही करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने करत चला, तेव्हाच त्याचे फायदेही आपल्याला होत असतात. त्यानंतर आज संध्याकाळी ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून करा. जे काही उपाय सांगितलेले आहे तर ते सर्व करण्याचा आज प्रयत्न हा आवर्जून करा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.